हा व्हिडिओ आहे पुण्यातला. पुण्याच्या वानवडी परिसरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या ऑक्सफर्ड सोसायटीतला. काळे कपडे घातलेल्या या तरुणीच्या कारनाम्यानं अख्खी सोसायटीच काही तासांसाठी दहशतीच्या छायेत होती. दारूच्या नशेत या तरुणीनं सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळच गोंधळ घातला. येणाऱ्या जाणाऱ्यांना शिवीगाळ केली, खुर्च्यांची तोडफोड केली. इतकंच नाही तर येणाऱ्या जाणाऱ्यांना मारहाणही करण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं काय झालंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दारूच्या नशेत माणसाचं स्वतःवर नियंत्रण राहत नाही. दारूची नशा भिनल्यानंतर धिंगाणा घालताना आपण अनेकदा तरुणांना पाहिलंय, परंतु यामध्ये आता तरुणीही मागे नाहीयेत. पुण्यातनं असाच एक प्रकार उघडकीस आलाय. मद्यधुंद अवस्थेत एका तरुणीनं एकतीस डिसेंबरच्या रात्री तुफान राडा घातल्याचं समोर आलंय. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. वानवडी परिसरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या ऑक्सफर्ड सोसायटीत हा संपूर्ण प्रकार घडलाय. विशेष म्हणजे ही तरुणी पुण्यातलीच आहे. एका पोलीस अधिकाऱ्याची मुलगी असल्याची सुद्धा माहिती मिळते. एकतीस डिसेंबरच्या रात्री संपूर्ण देश नवीन वर्षाचं स्वागत करायच्या तयारीत होता. पुण्यातही ठिकठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तरुण तरुणी एकत्र जमले होते. मात्र वानवडीत घडलेल्या या घटनेनं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच गालबोट लागलाय. मद्यधुंद अवस्थेत या तरुणीनं सोसायटीत प्रवेश केला आणि गोंधळ घातलाय. नशेच्या अधीन गेलेली ही तरुणी कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. येणाऱ्या जाणाऱ्याला शिवीगाळ करत होती. सोसायटीतील खुर्च्या उचलून फेकत होती. इतकंच काय तर विरोध करण्यासाठी येणाऱ्यांना मारहाणही करत होती. सोसायटीचं मुख्य प्रवेशद्वार बंद करून तिने संपूर्ण सोसायटीच धारेवर धरली होती. दरम्यान ही तरुणी कुणाचंच ऐकत नसल्याचं पाहून काही नागरिकांनी पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांचं एक पथक घटनास्थळी दाखल झालं. या पथकातील महिला कर्मचाऱ्यांनीही या तरुणीला अडवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र दारूची नशा इतकी भिनली होती की ही तरुणी कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. पोलीस कर्मचाऱ्यांनाही तिने मारहाण करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान संपूर्ण सोसायटीतील नागरिक एकत्र जमले आणि हा संपूर्ण प्रकार ते पाहत होते. या संपूर्ण प्रकारानंतर वानवडी पोलिसांनी या प्रकरणी अखेर गुन्हा दाखल केलाय आणि या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत.